रायगड जिल्ह्यातील शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते अनेक भाजपामध्ये दाखल झाले. त्यानंतर पर-, पनवेल आणि उरणमध्ये शेतकरी कामगार पक्षाची अस्तित्वाची सध्या धोक्याची घंटा निर्माण झाली. मात्र आज माजी आमदार बाळाराम पाटील यांच्या नेतृत्वाखाली जो आहे अलिबागमध्ये आणि जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली, अ, मोठा जो आहे पदाधिकाऱ्यांचा मेळावा आणि निवड होणार आहेत. याच अनुषंगाने, अ, पनवेलमध्ये जे जोरदार शक्ती प्रदर्शन बाळाराम पाटील जे माजी आमदार त्यांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे. सर, जोरदार शक्ती प्रदर्शन केलेलं आहे. जे नेते गेले भाजपा त्याच्यापेक्षा जास्त शक्ती प्रदर्शन दिसतंय.
आज पेझारीला होणाऱ्या शेतकरी कामगार पक्षाच्या पदाधिकारी निवडीच्या मेळाव्यासाठी पनवेल उरण विभागातून शेतकरी कामगार पक्षाचे निष्ठावंत आणि बहादर कार्यकर्ते मेळाव्यासाठी निघालेले आहेत. कुणाच्या तरीपेक्षा जास्त किंवा कुणाच्या तरीपेक्षा कमीपेक्षा शेतकरी कामगार पक्षाच्या मेळाव्यासाठी हा निखारा निघालेला आहे. आणि पनवेल उरणामध्ये जी काही परिस्थिती निर्माण करण्याचा प्रयत्न जी मंडळी करत होती त्यांच्या डोळ्यामध्ये निश्चितपणानं अंजन घालणारी ही उपस्थिती आहे असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं. अनेक प्रयत्न झाले, पण पनवेलमध्ये, उरणामध्ये, रायगडमध्ये शेतकरी कामगार पक्ष हा कायमस्वरूपी या ठिकाणी आपली वाटचाल करत राहिलेला आहे. भविष्याच्या कालखंडामध्ये जनतेच्या विषयांसाठी, जनतेच्या प्रश्नांसाठी शेतकरी कामगार पक्ष चोखपणानं आपली जबाबदारी पार पडेल, पार पाडेल. भले निवडणुकीमध्ये आम्ही हरलेलो असो की जिंकलेलो असो,
म्हणजे म्हणतायत की शेतकरी कामगार पक्षाच्या अस्तित्वाचा संपत चाललेला, आम्ही सगळे आलो.
आपण तेही बघितलं आणि हेही बघताय. मला विचारण्यापेक्षा आपण सांगा वस्तुस्थिती काय आहे. मी तर म्हणेन शेतकरी कामगार पक्षाचं अस्तित्व संपवण्यासाठी राम ठाकूर गेले होते दोन हजार चार साली, आज दोन हजार पंचवीस निम्मा सरत आलाय. शेतकरी कामगार पक्ष ताटपणानं उभा आहे. भलेही काही निवडणुकामध्ये आम्हाला पराजय मिळाला असेल, पण शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता हा जनतेच्या प्रश्नांसाठी झटणारा, झगडणारा कार्यकर्ता आहे. शेतकरी कामगार पक्षाची जी निर्मिती आणि शेतकरी कामगार पक्षाचं जे काम आहे ते सर्वसामान्य गोरगरीब जनतेसाठीचं आहे. ते काम आम्ही निष्ठेनं करत राहणार. शेतकरी कामगार पक्षाला संपवणारे अजून जन्माला यायचे आहेत.
पण ज्या, ज्या पद्धतीने, अ, बोलतायत की शेतकरी कामगार पक्ष संपलाय, रायगडामधून हद्दीपार आहे, भाजपवाले सांगतायत, मग त्यांना आज या मेळाव्यातून काय उत्तर देणार आहेत? जयंतभाई बोलणार आहेत, तुम्ही बोलणार आहात, काय भूमिका असणार आहे? महापालिकेच्या निवडणुका येत आहेत, जिल्हा परिषदेमध्ये शेतकरी कामगार पक्षाची भूमिका महत्वाची आहे. अशा अनुषंगाने आता पक्षासाठी अस्तित्वाचा लढाई सुरू झालेली आहे.
पक्षासाठी अस्तित्वाची वगैरे लढाई नाहीये. पक्षाचं अस्तित्व विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हरल्यानंतरही जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त मतं शेतकरी कामगार पक्षाकडे आहेत यांनी सिद्ध झालेलं आहे. पण आगामी कालखंडामध्ये गेले पाच सहा वर्ष पनवेल उरणात आम्ही महाविकास आघाडी म्हणून लढत होतो. विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान महाविकास आघाडीच्या माध्यमातून जिल्हाभर लढण्याचं आणि राज्यभर महाविकास आघाडीत राहण्याचं धोरण आम्ही स्वीकारलं. त्या धोरणाला कायम राहत आम्ही मंडळी या जिल्ह्यातल्या ग्रामपंचायती लढणार आहोत, जिंकणार आहोत. या जिल्ह्यातल्या पंचायत समिती लढणार आहोत, जिंकणार आहोत. जिल्हा परिषद लढणार आहोत, जिंकणार आहोत. पनवेल महानगरपालिका लढणार आहोत आणि जिंकणार आहोत, हेच आमचं धोरण आहे. मला मध्यंतरीच्या काळात एक पत्रकार बांधवानं विचारलं की आपल्या डोळ्यासमोर महापालिकेचा विरोधी पक्षनेता कोण आहे? मी त्यांना स्पष्टपणानं सांगितलं, शेतकरी कामगार पक्ष हा ग्रामपंचायतीचे सरपंच महाविकास आघाडीच्या माध्यमातून शेतकरी कामगार पक्षाचे बसवण्यासाठी लढेल. पंचायत समितीचे सभापती महाविकास आघाडीच्या माध्यमातून शेकापचे बसवण्यासाठी लढेल. रायगड जिल्हा परिषदेचा अध्यक्ष सभापती शेतकरी कामगार पक्षाचे महाविकास आघाडीच्या सहकार्यानं बसवण्यासाठी लढेल. आणि महापालिकेचा विरोधी पक्षनेता नव्हे तर महापालिकेचा महापौर ठरवण्यासाठी तो बसवण्यासाठी लढेल आणि त्याच्यामध्ये यश मिळवेल. ही जिद्द, ही जिगर माझ्या या साऱ्या सहकाऱ्यांमध्ये आहे आणि त्याचे रिझल्ट्स, त्याचे परिणाम आपल्याला निवडणुकानंतर निश्चितपणानं दिसतील हा विश्वास माझ्यासारखा कार्यकर्ता व्यक्त करतोय. माझ्या या साऱ्या शिलेदारांना या आगामी कालखंडातल्या मोहिमेसाठी आणि आजच्या मेळाव्यासाठी आपल्या माध्यमातून मनापासूनच्या शुभेच्छा देतो.
हे होते बाळाराम पाटील. त्यांनी सांगितले पनवेल महानगरपालिकेमध्ये आमचा विरोधी पक्ष नसेल तर पनवेल महानगरपालिकेमध्ये महापौर असेल. कॅमेरामॅन अजित जाधवसह विकास मिरगणे, Saam TV, Navi Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.